भारत दौऱ्यावर असलेल्या अंगोलाच्या अध्यक्षांचं आज राष्ट्रपती भवनात होणार औपचारिक स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी करणार शिष्टमंडळ स्तरीय चर्चा. वेव्ज परिषदेत आज कम्युनिटी रेडिओवरील संमेलनासह चर्चासत्रांचं आयोजन. माध्यम आणि मनोरंजन क्षेत्राशी संबंधित सांख्यिकी पुस्तिकेचं माहिती प्रसारण मंत्रालय करणार प्रकाशन. मनोरंजन क्षेत्राच्या भवितव्याला आकार देण्यासाठी विधायक चर्चा घडवण्याच्या दृष्टीनं वेव्जमध्ये आयोजित जागतिक माध्यम संवादात सदस्य राष्ट्रांनी केला वेव्ज घोषणापत्राचा स्वीकार. वेव्जमध्ये मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत राज्य शासनाचे विविध कंपन्यांशी आठ हजार कोटी रुपयांचे सामंजस्य करार. मुंबईत नवी फिल्म सिटी उभारण्यासाठी तीन हजार कोटी रुपयांची होणार गुंतवणूक. परदेशी विद्यापीठांचा कॅम्पस असलेली देशातली पहिली एज्युसिटी नवी मुंबईत उभारली जाणार. दोन विद्यापीठांशी महत्त्वाचे करार झाल्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. वेव्सच्या क्रिएट इन इंडिया चॅलेंज अंतर्गत बत्तीस श्रेणींमध्ये साठ देशांमधल्या सातशे पन्नास अंतिम स्पर्धकांनी सादर केल्या आपल्या कला. विजेत्यांचा डॉक्टर एल मुरुगन यांच्या हस्ते सत्कार. नियंत्रण रेषेवर पाकिस्तानच्या कुरापती सुरूच. भारतीय सैन्याचं पाकिस्तानी आगळीकीला सडेतोड प्रत्युत्तर. भारताच्या परकीय गंगाजळीत एक पूर्णांक अठ्ठ्याण्णव शतांश अब्ज शत डॉलर्सची वाढ. गंगाजळी सहाशे अठ्ठ्याऐंशी अब्ज डॉलर्सवर पोहोचली. ऑस्ट्रेलियामध्ये सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतदान सुरू. मजूर पक्षाचे अँथनी अल्बनीज आणि लिबरल पक्षाचे पीटर डिटर यांच्यात मुख्य लढत. उत्तर गोव्यातल्या शिरगावच्या प्रसिद्ध लहराई देवी मंदिरामध्ये आज पहाटे झालेल्या चेंगराचेंगरीत सहा जणांचा मृत्यू, पंधरा जण जखमी. आणि विदर्भ आणि मराठवाड्यात आज पावसाची शक्यता. पाच जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात.